लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकालाची मतमोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. अ, दुपारचे चार वाजून एकवीस मिनटं झाले आहेत आणि सध्या जी मतमोजणी सुरू आहे ही आपण अ, मराठवाडा लोकसभा मतदारसंघातील अ, मतदान त्या ठिकाणी आतापर्यंत बघणार आहोत. अ, मतदारसंघ परभणी, परभणीमध्ये संजय जाधव शिवसेना उबाठा गटाचे आतापर्यंत झालेलं मतदान दोन लाख बहात्तर हजार दोनशे तेवीस, तर महादेव जानकर एक लाख नव्याण्णव हजार दोनशे शहाण्णव, तर संजय जाधव सध्या आघाडीवरती आहेत. अ, नांदेड मतदारसंघामध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपाचे एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे सव्वीस, तर वसंत पवार काँग्रेस तीन लाख दोनशे सहासष्ट मताने आघाडीवरती आहेत. अ, लोकसभा निवडणूकचा निकाल त्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. मतदारसंघ बीड, पंकजा मुंडे भाजप तीन लाख तीन हजार पाचशे ब्याण्णव, तर बजरंग सोनवणे राष्ट्रवादी एस पी तीन लाख एक हजार पासष्ट मताने बजरंग सोनवणे सध्या आघाडीवरती आहे. अ, शिवाजी काळंगे काँग्रेस मतदारसंघ लातूर तीन लाख साठ हजार तीनशे एकोणावीस, तर सुधाकर शृंगारे भाजपचे तीन लाख तेवीस हजार आठशे सत्त्याण्णव, तर शिवाजी काळंगे सध्या लातूर मतदारसंघातून आघाडीवरती आहे. लोकसभा मतदारसंघ जालना, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे भाजप दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे शहात्तर, तर मंगेश साबळे सत्याऐंशी हजार तीनशे नऊ आणि काँग्रेसचे कल्याण काळे तीन लाख अठरा हजार सहाशे चौदा. कल्याण काळे हे सध्या जालना मतदारसंघातून आघाडीवरती आहे. त्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे शिवसेना उबाठा गटाचे एक लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एकोणपन्नास, तर इम्तियाज जलील एम I am पक्षाचे दोन लाख चाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी, तर संदीपान भुमरे शिवसेना गटाचे दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे वीस मताने आघाडीवरती आहेत. संदीपान भुमरे हे सध्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून आघाडीवरती आहे. त्यानंतर धाराशिव मतदारसंघामध्ये अर्चना पाटील अ, राष्ट्रवादी एपीच्या तीन लाख नऊ हजार एकशे एकोणतीस मत त्यांना आतापर्यंत मिळाली आहे. तर ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गटाचे चो पाच लाख चाळीस हजार सहाशे सतरा मत त्यांना मिळाले. तर ओमराजे निंबाळकर सध्या अ, धाराशिव मतदारसंघातून आघाडीवरती आहे. दुपारचे चार वाजून चोवीस मिनिटं झालेले आहेत आणि ही मतदानाची आकडेवारी आपल्या हातात आलेली.